यायले नऊ महिने पोटात ठेवा आपण, त्रास सहन करा आपण, इथे ढुंगण धुवा आपण, यायले खाऊ घाला, यायले खेळवा, दिवसभर त्याच्या मांग मांग हिंडा, दिवसभर मुत्र्यात चड्ड्या धुवा आणि संध्याकाळी आल्या माय पप्पा माय पप्पा माय पप्पा माय पप्पा आले पप्पा आले पप्पा आले. आणि तिकून आल्या पप्पाला जर म्हटलं की चड्डी बदलून द्या ना, मग कुठं आहे अन कोणती घालू, हे तर वलीच आहे, याला प्रेस करू लागते आणि साऱ्या चड्ड्या संपवल्या, मग हगीज मध्ये पैसे घालता का? हे घे तूच घाल मग तुझ्या लेकराची चड्डी. तू या माया करण्यात एक्सपर्ट. कुठे बाहेर न्या नाही यायले का हो, तुला कोण आवडते जास्त? पप्पा. का हो तुला जास्त अं, जास्त लाडकन करते तुया पप्पा. काही दुखलं की आम्ही हा हिड्याले पप्पा. मायची आठवण नाही येत मग देवा. पण यायले काय दोष द्यावा म्हणा. विदाईच्या वेळेस आपल्या धक्के देऊन गाडीत लोटतात आपल्याच घरचे. यायच्या इकडून काय अपेक्षा ठेवता हाय की नाही? जाऊ दे माय, खेळ माय मावले, कर पप्पा पप्पा पप्पाची माला जप जप पप्पाची माला कर भजन पप्पाच्या नावाचं, पप्पा पप्पा टप्पा टप्पा टप्पा.